Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आजवर १,५३७ उमेदवारी अर्जांची विक्री झाली आहे. आज ५ उमेदवारांनी अर्ज दाखल केले तर आजवर ८ जणांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. गांधी मैदान, व्ही. टी. पाटील सभागृह, रमणमळा आणि दुधाळी या ४ ठिकाणी मतमोजणी होणार आहे, अशी माहिती प्रशासक आणि मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी के. मंजुलक्ष्मी यांनी दिली.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली आहे. व्ही. टी. पाटील सभागृहात संनियंत्रण कक्ष स्थापन केलाय. निवडणुकीसाठी ईव्हीएमचे 491 कंट्रोल युनिट तर 1121 बॅलेट युनिट महापालिकेत दाखल झालेत. ईव्हीएम मशीनची तपासणी करण्यात येणार आहे. त्याशिवाय प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी निहाय कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण येत्या रविवारी घेण्यात येणार आहे. सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. यापूर्वी रमणमळा आणि व्ही. टी. पाटील सभागृह या दोनच ठिकाणी मतमोजणी होणार होती, पण आता गांधी मैदान आणि दुधाळी अशा 4 ठिकाणी मतमोजणी घेतली जाईल, असं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. आजवर 1537 उमेदवारांनी अर्ज नेले आहेत, तर बुधवारी 3 आणि आज 5 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये राजू दिंडोर्ले, अमर समर्थ, विजय दरवान, निलांबरी साळोखे आणि स्वाती कदम यांचा समावेश आहे. मतदानाची प्रक्रिया कशी असेल याचे व्हिडिओ तयार करण्यात आले असून सोशल मीडियावर हे व्हिडिओ शनिवारी प्रसारित केले जाणार आहेत. उमेदवारांची संख्या निश्चित झाल्यानंतर 4 उमेदवारांना कसं मतदान करायचं याबाबत जनजागृती केली जाणार आहे. सोमवारी आणि मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होणार आहे. त्यावेळी जादा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे, असं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.